सोलापूर शहरातील हद्दवाढ भागात असलेल्या मल्लिकार्जुन नगरात मागील 15 दिवसापासून ड्रेनेज फुटून घाण पाणी अक्षरशः खुल्या प्लॉटवरील मोकळ्या जागेत शेवाळयुक्त घाण पाणी साचल्यानं आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाल्यानं याला जबाबदार कोण असा प्रश्न पडलाय. याबाबत स्थानिक नेत्यांना सांगितल्यावर आम्ही सध्या पदावर नाही, स्थानिक कार्यकर्त्यांना सांगितल्यावर आम्हाला काय माहिती नाही, झोनला जावा असं उडवाउडवीचे उत्तर मागील 15 दिवसापासून तेथील नेते व कार्यकर्ते देतात आणि ड्रेनेज साफ करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सांगितल्यावर झोनला जावा असं म्हणतात. फक्त सर्वत्र उडवाउडवीची उत्तर देऊन सामान्य नागरिकांच्या जीवाला धोक्यात घालण्याचं काम सुरू आहे. तेथील स्थानिक महिला येण्या जाण्यासाठी व लहान मुलांना खेळण्यासाठी तो खुला प्लॉट होता, मात्र त्या खुल्या प्लॉटवर सध्या स्विमिंग पूल झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आता याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होतोय. ड्रेनेजच्या समस्याबरोबरच पाण्याची देखील समस्या मागील कित्येक दिवसांपासून आहे. या ठिकाणी पाणी पुरवठा हा केवळ रात्रीच केला जातो. पाणी पुरवठा सकाळच्या सत्रात आणि तीही वेळेवर व्हायला पाहिजे असं येथील नागरिकांचं मत आहे. आता या ड्रेनेजच्या समस्येवर लवकरात लवकर महापालिका संबंधित अधिकाऱ्यांनी उपाययोजना करावी अशी मागणी या ठिकाणच्या रहिवाशांकडून केली जाते.
माझ्या मल्लिकार्जुन नगर एरियातील महिला घाण गटारीचं पाणी वाहत आहे, तरी पण या गल्लीला कोणीच बेवारशी सारखं हे करून दिलेलं आहे. कोणी येत नाही, बघत नाही. कोणाला सांगितलं तरी कोणी म्हणतात आम्ही काही नगरसेवक आहेत का, आम्ही काय. धोंडप मामांना सकाळी 11 वाजता मी फोन केलेलं होतं, त्यांनी झोन क्रमांक 2 ला जायला सांगितलं होतं. मी गेलेली नाहीये, मी तिथं जाऊन तक्रार नोंदवून द्या म्हणून असं सांगितलेलं होतं. 15 दिवसाच्या वरती आहे आणि जवळजवळ मी बघते माझ्यानुसार की 3 वर्षापासून पावसाचं पाणी सुद्धा साठलेलं राहतं ह्या एरियाला. मी म्हणते एक ट्रकभर चेंबर माती तरी आणून टाका कमीत कमी, कोणी खडी भर टाकत नाही आणून, आणि म्हणतात तुमचे पैसे खर्च करून तुमच्या दारासमोर खर्च करून तुम्ही टाका असं त्यांनी म्हणतायत. काही एकटी राहत नाही असं नाही आहे, सगळेजण राहत आहेत असं त्यांना त्रास होतो. 15 दिवसाच्या वरती झालेला आहे. समोर बांधकाम चालू आहे, त्यांचं सिमेंट वल्ल झालेलं आहे, तिथं त्यांची भरपाई कोण देईल बरं? पाणी आलं की पाणी भरपूर सांडतायत. पाणी असं किती वेळ राहतंय, दिवसभर थोडी राहत आहे, 4-5 तासच राहत आहे पाणी. सुरळीत होतंय म्हणजे टाइम टेबल त्या पाणीला काहीच नाहीये. बेरात्री पाणी येतं, लेडीज जेंट्स सगळे कामाला जातात, रात्री त्यांची झोप होत नाही काहींची. पाणी 10 दिवसाआड येते, पाणी व्यवस्थित काही येत नाही. त्यांना पण एक टाइम टेबल पाहिजे, एक तर सकाळी तर सोडावं त्यांनी, कमीत कमी 10च्या आत तर कमीत कमी रात्री पाणी सोडावं लेडीजांना पाणी भरण्यासाठी.
आम्ही इथले मल्लिकार्जुन नगरमधले नगरसेवक नागरिक आहे. आमच्या इथं कसं ड्रेनेज पाईपलाईनचे वगैरे कोणी काही काळजी घेत नाही. त्याचं पाणी सगळं आमच्या घराबाजूला साचू लागलं आहे. त्यापासून आमच्या लेकरांना धोका आहे आणि आमच्या घरापाशी बांधकाम चालू आहे, त्यांचं सगळं नुकसान झालेलं आहे. त्याचं भरपाई कोण देणार? इथं कोण नगरसेवक नाही, आमदार नाही, खासदार नाही. विचारायला गेल्यावर कोण आम्हाला काय म्हणते? सांगितलं सांगितलंय.
सांगितलेलं आहे धोंडप मामांना,
इथल्या कोण आहेत त्यांनी हे सदस्य, त्यांना आम्ही निरोप दिलेला आहे. कोणी पण आतापर्यंत काही काळजी घेतलेलं नाही.
तर सांडपाणी उभारलेलं आहे, गटर हे झालं आहे, त्यामुळे घाण पाणी वास येऊन वास दुनियाचा वास येऊ लागला, डास होऊ लागले, ते लहान लहान पोराला त्रास होऊ लागला आहे. लहान मुलं आहे ते लहान लहान जमेदारी कोण आहे तिथं.